नमस्कार. इंग्रजी बोलायला शिकण्याआधी तुम्हाला एक स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे आणि तो म्हणजे तुम्हाला इंग्रजी का शिकायची आहे? म्हणजे नेमकं विद्यार्थी म्हणून शिकायची आहे का एखादा जॉब मिळवण्यासाठी शिकायची आहे का तुम्हाला एखादं प्रमोशन पाहिजे म्हणून शिकायची आहे किंवा एखाद्या प्रोफेशनल कोर्स करण्यासाठी शिकायची आहे? नेमकं कशासाठी शिकायची आहे तो तुमच्या शिकण्यामागचा उद्देश तुम्हाला क्लिअर असला पाहिजे. मग जर उद्देश क्लिअर असेल तर तुम्हाला इंग्रजी शिकणं एकदम सोपं आणि कमी वेळात शिकणं शक्य होईल. म्हणून हा उद्देश तुमचा आधी क्लिअर करून घ्या आणि फटाफट इंग्रजी बोलायला शिका. आणि इंग्रजी फटाफट आणि कमी वेळात शिकण्यासाठी आपल्या Amar Jagtap या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तुमचं मत मला आजच्या व्हिडिओबद्दल कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि आज तुम्ही व्हिडिओ जो पाहिलात तर त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.